आज शिवसेनेचे दोन वर्धापन दिन सोहळे जे आहेत ते साजरे होत आहेत. षण्मुखा षण्मुखानंद हॉलला शिवबाटा गटाचा तर श- शिवसेनेचा वरळी या ठिकाणी होत आहे. आपल्यासोबत आमदार मनीषाजी कायंदे आहेत, शिवसेनेचे आमदार. अ, मॅडम, कशा प्रकारे बघताय या अ, संपूर्ण अ, प्रकाराकडे? कारण दोन जे अ, वर्धापन दिन सोहळे आहेत ते साजरे होत आहेत, तर सामनामध्ये असं म्हटलं जातं आहे की खऱ्या शिवसेनेचा अ, वर्धापन दिन हा ठाकरेंचा आहे.
मुळात म्हणजे शिवसेनेचा जो विचारांचा वारसा आहे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा, तो माननीय शिंदेसाहेब पुढे नेत आहेत आणि आम्ही एकनाथजी शिंदे यांच्यासोबत जे अ, शिवसेना आहे, जिकडे अ, लोकांनी या लोकसभेच्या निकालावरून पण आपण अ, सगळ्यांनी पाहिलं की शिवसेनेवर विश्वास लोकांचा आहे आणि त्याचं मुख्य कारण आहे माननीय एकनाथजी शिंदे. केवळ अ, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र आहात म्हणून तुम्ही शिवसेनेचे उत्तराधिकारी होत नाही, तर बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार आज एकनाथजी शिंदे पुढे नेत आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं शिवसेना ही इथेच आहे.
अ, मॅडम, संजय राऊत यांनी आज सकाळी असं टीका केलेली आहे की माणसांना पै पैसे देऊन ते विकत घेतले जातात, हे पैसे चोरीचे आहेत, वक्फ बोर्डाला वक्फ बोर्डाला पैसे दिले म्हणून तुम्ही वारकऱ्यांना पैसे देताय का, अशा प्रकारची टीका जी आहे.
संजय राऊत हे अत्यंत म्हणजे ज्यांना वाचाळवीर असं म्हणता येईल आणि यां त्यांचं बोलणं कधीच कोणी सिरियसली घेत नाही. आता वारकऱ्यांना सोयीसुविधा अ, साठी, काही प्रवासासाठी किंवा काही त्यांच्या वैयक्तिक सोयीसुविधासाठी काही सरकारी निधी रक्कम दिली तर त्याच्यातही त्यांना ऑब्जेक्शन असावं. म्हणजे किती हिंदुत्ववादी आणि वारकऱ्यांच्या विरोधात हे वर-, वक्तव्य आहे. म्हणजे त्यांना वारकऱ्यांबद्दल प्रेम नाही. सरकार सोयीसुविधा करतं, टॉयलेट्स आहे, बाकी सगळं शौचालयांची आहे, पाण्याची आहे, मेडिकलची व्यवस्था सगळं आहे, परंतु अनेक वेळा वारकऱ्यांना इतरही काही खर्च असतात आणि ते सरकारने दिले, आ-, आपण इतर सगळ्याच समाजाला देतो, तर वारकऱ्यांना दिले तर यांच्या पोटात का दुखतंय? हे हिंदुत्व विरोधी आहे. यांना जे आता काही लोकांनी मतदान केलंय त्याच्यामुळे यांच्या अंगावर सूज चढलेली आहे आणि ती मस्ती बोलते. हे जे थोडंसं त्यांना काही यश मिळालंय त्या यशाची मस्ती त्यांच्या डोक्यात गेली आहे.
मॅडम, अ, एकीकडे पाहायचं झालं तर त्यांचं असं म्हणणं आहे की अ, षण्मुखानंद हॉलला जो अ, मेळावा होणार आहे किंवा अ, वर्धापन दिन सोहळा होणार आहे तो खऱ्या शिवसैनिकांचा आहे, वरळी इथं डोम कावळ्यांचा अ, मेळावा असं.
नाही, एखादा हे असं समीकरण डोम आहे म्हणून डोम कावळे, मला वाटतं संजय राऊत हे जेलमधून जाऊन आलेले आहेत आणि त्यांनी दुसऱ्यांना शहाणपण शिकवू नये. आज, अ, आज तळागाळातून आलेला शिवसैनिक जो आज मंत्री झालाय, आज एक रिक्षाचालक असलेला मुख्यमंत्री झालाय. खरी बाळासाहेबांची जी संकल्पना होती, मराठी माणूस सर्वोच्च पदावर बसावा, ही आणि तो म्हणजे शिवसैनिक, माझा शिवसैनिक मुख्यमंत्री झाला पाहिजे, हे आज इथे सिद्ध झालेलं आहे.
मॅडम, अ, एकंदरीत आता विधान परिषदेच्या निवडणुका देखील अकरा जागांसाठी होऊ घातलेल्या आहेत. महायुतीला जास्तीत जास्त आठ जागा मिळण्याची शक्यता आहे, कारण दोनशे पेक्षा अधिकचं संख्याबळ तुमच्याकडे आहे. काय वाटतं, शिवसेनेच्या वाट्याला किती विधान परिषदेच्या जागा येऊ शकतात?
नाही बघा, पूर्वीचं जे बलाबल आहे तर दोन जागा तर निश्चित आहे, परंतु अर्थात यामध्ये अधिकृत आत्ताच काही बोलता येणार नाही, कारण अजून हे सगळं ठरायचं आहे. आता पक्षीय बलाबल कोणाचं किती आहे ते आपल्याला माहीत आहे, त्याच्यावरून नक्कीच अंदाज लावता येतो. परंतु गेल्या वेळी आमच्या दोन जागा होत्या, त्या बहुधा तशा राहतील.
आजच्या या संपूर्ण वर्धापन दिनानिमित्त मुख्यमंत्री कुणावरती तोफ डागतील, मुख्यमंत्र्यांचे विचार काय असतील आजचे?
बघा, मुख्यमंत्र्यांना एक फॉरवर्ड थिंकिंग आहे, त्यांना पॉझिटिव्ह गोष्टी बोललेल्या आवडतात, त्यांना निगेटिव्ह पॉलिटिक्स पॉलिटिक्स आवडत नाही. ते नेहमी पुढचा विचार करतात, राज्याचा विचार करतात, राष्ट्राचा विचार करतात. आणि कोण काय बोललं, कोण काय बोललं, टोमण्यांबद्दल काय उत्तरं देणं, ते या भानगडीत पडत नाही. आता पुढे Maharashtra ची वाटचाल कशी असणार आहे, पक्षाची वाटचाल कशी असणार आहे, आज स्थापना दिवस आहे, त्यामुळे पक्षाची वाटचाल कशी असणार आहे, आ-, आ-, यापुढे पक्ष कसा आपल्याला वाढवायचा आहे, पुढे न्यायचा आहे, याच्याबद्दल मार्गदर्शन होणार आहे.
अ, यापुढे पक्ष कशा प्रकारे वाढवला जाऊ शकतो, कशा प्रकारे संघटना बांधणी होऊ शकते, याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कार्यकर्त्यांशी संवाद साधू शकतात, असं अशी प्रतिक्रिया Manisha Kayande यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बरोटसह कुणाल भोईटे, Jai Maharashtranews, पुणा.